नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल अशी गावरान रेसिपी, औषधी गुणाने भरपूर अशी असलेली. तर हे बघा, मी घेतले आहे शेवग्याच्या शेंगाची फुलं. हे बघा, शेवग्याची मी फुलं घेतली आहे. मस्त अशी फुलं स्वच्छ धुवून घेतली आहे. तर एक वाटी फुलं घेतली आहे मी, एक वाटी थोडं जास्तच घेतली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे कापून, एक वाटी बेसन पीठ घेतले आहे, 4 हिरवी मिरची घेतली आहे, थोडं कोथिंबीर, थोडे ओवा, थोडी सोप व चवीनुसार मीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. ही बघा, आपल्याला ह्या मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. मी कांदा चिरून घेतलाय. ही जाडसर मिरची घेतली आहे कारण ही खूप तिखट नसते आणि या भाजीची फुलं खूप असे अप्रतिम आहे व आयुर्वेदात या भाजीचे महत्त्व खूप आहे. याच्या शेंगापासून पण भाजी बनते. याला कोणी शेवगा म्हणतं, कोणी मुंगणा म्हणतं, कोणी मोरिंगा म्हणतं, कोणी ड्रमस्टिक म्हणतं. अशा प्रकारे याची भरपूर अशी नावं आहेत. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. याच्या पानांचा पण फार छान चटणी बनते, त्याची भाजी पण छान बनते. तर यापूर्वी तुम्ही याची भाजी बनवून बघितली आहे, मी फुलाचा भाजीचा पण व्हिडिओ टाकला आहे. चला हे बघा, आपली हिरवी मिरची कापून झाली आहे. छान अशी जाडसर मी कापून घेतली आहे. याचप्रमाणे आपण कोथिंबीर पण कापून घेऊया. याचा पानांना सुकून जी चटणी बनवून आपण खातो ती हाडांच्या मजबूतीसाठी फारच चांगली आहे. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असं मिळतं. लहान मुलांना याचं सूप पण देतं. तर चला हे बघा, आपलं कोथिंबीर व मिरची कापून झाली आहे. पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी मिरची व कोथिंबीर भांड्यात टाकून घेतली आहे. हा कांदा जो आहे आपण याला असं छान हाताने पूर्ण खुला खुला करून घ्यायचं आहे. पातळ असा चिरला आहे मी. हे बघा, हे बघा, छान असा पातळ चिरला आहे. याला पूर्ण असा हाताने चोळून घ्यायचा, म्हणजे हा सुटसुटीत होईल. हे बघा, यावर टाकून घ्यायची आहे ही फुलं. छान स्वच्छ धुवून अशी घेतली आहे मी, थोडा वेळ सुकवली. यावर टाकायचं आपल्याला बेसन पीठ. यावर टाकायचे आपल्याला छोटा चम्मच भरून सोप, जाड सोप घेतली आहे मी भाजलेली, आणि 1 चम्मच ओवा व चवीनुसार टाकायचे यात मीठ. हे बघा, थोडे असे मीठ घातले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला यासाठी आपण घेऊया थोडे पाणी आणि याला मस्त असे भिजून घेऊया. हे बघा, थोडे असेच पाणी लागले.
तर हे बघा, मी बिलकुल थोडे असे पाणी टाकले आहे, नाहीच्या बराबर, कारण याचे आपल्याला गोळे गोळे करून टाकायचे आहे, खूप पातळ पण नको. हे बघा, बॅटर छान असं गोळा होईल असं घ्यायचं आहे. हे बघा, छान असा गोळा होतोय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतली आहे कढई, गॅस पेटून घेऊया. यात टाकूया तेल. तेल छान गरम होऊ देऊया. तर हे बघा, आपले तेल छान तापले. तर चला आपल्याला आपली भाजी बनवायची आहे. हे बघा, मी असा गोळा करणार, या प्रकारे आपण टाकूया. मस्त अशी क्रिस्पी भजी बनणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. गॅसचा पावर कमी करूया. बघा, या प्रकारे आपल्याला सर्व भजी टाकून घ्यायची आहे, थोडी थोडी करून. हलक्या हाताने याच्यावर तेल सोडायचे, छान पलटून घ्यायची अशी. बघा किती मस्त असा कलर आलाय. हे बघा, मस्त असे क्रिस्पी असे भजे तयार झाली आहेत आपली. पावसाळ्याच्या दिवसात थंडीत मस्त अशी मजा येते भजी खायची. तर या आयुर्वेदिक रानभाजीतील भजे तुम्ही अवश्य बनवून बघा. ही एक रानभाजीच आहे. पावसाळ्यात ही फुलं फार छान लागते, याची भाजी पण छान बनते. तर बघा, थोडी होऊ देऊया.
बघा, मस्त अशी क्रिस्पी अशी झाली आहे भजी आपली. ही बघा, मी घेतली आहे एक प्लेट, त्यावर घेतला एक टिश्यू पेपर, त्यावर आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा किती मस्त अशी दिसत आहेत. तर चला याला थोडं होऊ देऊया. छान गोल्डन कलरवर तुम्ही पण तळून घ्या. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर हे बघा, या प्रकारे आपण सर्व भजी काढून घेऊया. मस्त असा कलर आला आहे भजीचा. तर चला परत एकदा आपण टाकूया याचप्रमाणे. हे बघा, पटकन बनणारी अशी रेसिपी आहे. व मुलं मुंगण्याची किंवा शेवग्याची पानं फुले खात नसेल तर अशा प्रकारे त्यांना बनवून द्या, लहान मोठे सर्वच खातील. या प्रकारे आपण सर्व भजी तळून घेऊया. तर हे बघा, मस्त अशी होत आली आहे. याला आपण हलक्या हाताने परतून घ्यायचे. या प्रकारे सर्व भजी परतून घेऊया.
शेवगाच्या शेंगाची पण भाजी बनते, त्याची पानाची पण. अशी कुठलीही वस्तू त्याची अशी नाही आहे की ती वाया जाणार. त्याच्या पानांची पण भाजी पण बनते आणि आता तर विदेशात पण या पानांचा सुकवून पावडर करून विकल्या जाते. खूप महाग अशी पावडर खपून राहिली आहे आपल्या इकडे. खूप छान अशी किंमत आली आहे. तर तुम्ही पण नक्कीच पावडर बना आणि रोज कुठल्याही भाजीत टाका. हाडाच्या मजबूतीसाठी फार छान आहे. हे बघा, आपली भजी छान होत आली आहे, मस्त असा कलर आलाय. तर चला याला काढून घेऊया. तर हे बघा, भजीसोबत मी तळणार आहे मिरची. त्यासाठी मी याला असं फोडून घेतलंय. हे बघा, खूप मस्त असा स्वाद येणार आहे. तर चला, ही बघा आपली मिरची पण छान तळून झाली आहे. थोडं असंच तळायचं आहे आपल्याला. गॅस बंद करून देऊया. तर चला, ही मिरची पण आपण काढून घेऊया. ही बघा, मस्त अशी तळल्या गेली. यावर आपण थोडे मीठ घालूया. ही बघा, आपली सर्व भजी अशी तयार झाली आहे थोड्याशा असं बेसन पिठात. तर चला याला सर्व करूया. बघा, आपली भजी सर्व तळून झाली आहे, मी सर्व पण केली आहे. तर चला या मंडळी, सर्वजण ही भजी खायला या. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.